जर नसेल, प्रेमाच्या अंतर्भूत सेवा दास्य आहे, दास्यांना सुद्धा उद्धार होतोय की नाही. मग ते दास्य, सेवा दास्य कसं केलं पाहिजे, कशा प्रकारे केलं पाहिजे, दास्याचा फायदा काय आहे, या समाजात सेवा करणारे कशा प्रकारे आहेत, तो आपण फक्त 15 ते 20 मिनिटात तो विषय बघणार आहोत. समाजात तीन प्रकारची लोक आहेत, तुम्ही बारीक निरीक्षण करून बघा. सेवा करणाऱ्यापैकी कोणकोणते सांगता येईल का? सांगता येईल शिंदेभाऊ? सांगा.
ते ठिकाणी तीनच असं ना, अनुकूल, प्रतिकूल, उदास.
नाही, सेवा करणारे तीन प्रकार, ते अनुकूल प्रतिकूल उदास ते वेगळ्या प्रकारातले. या समाजात तीन प्रकारचे लोक आहेत. एक काम सांगे, एक सांग कामे, एक काम सांगायलाही जमत नाही आणि सांगितलेलं करायलाही जमत नाही. पंगत जर असेल ना, काम सांगणार धोतर असं वर रे, ए बघेल आण रे, या आण रे, ते आण रे, आणि जाईल निवड, हे की नाही. एक काम सांगणार असतं, एक सांग काम आहे, त्याला सांगितल्यानंतर समजतं. अरे पाणी ठेवणार आहे, पाणी नाही इकडं, त्याचं लक्ष नसतं, ग्लास ठेवलेले का पाणी नाही ठेवलेले, ते सांग मी सांगितल्यानंतर करणारे असतात. आणि एकाला सांगायलाही जमत नाही आणि करायलाही जमत नाही, आहे की नाही. मग तिन्ही प्रकारे, तीन पैकी कोणतं जमलं पाहिजे? कमीत कमी
सांगितलं करायला जमलं.
सांगितल्यावर करायला तरी जमायला पाहिजे, आहे की नाही.
सांगता ना काय
आणि सांगता पण आलं पाहिजे,
सांगता पण आलं पाहिजे, पण मग नुसतं सांग.
सांगता यावं, इतरांकडे करून घ्यावं, त्याच्यासाठी काय पाहिजे तुमच्याजवळ?
कुशलता.
कुशलता. अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? नाही ना, काय पाहिजे नरके भाऊ? नम्रता पाहिजे. अजून काय पाहिजे? अजून एक गोष्ट राहिलेली, बरोबर आहे. अजून
त्याच्यासाठी सगळ्यासोबत प्रेमानं पाहिजे.
बरोबर, अजून मला अपेक्षित अजून उत्तर भेटलंच नाही. हा राईट, क्या बात आहे, लिडरशिप, नेतृत्व त्याला म्हणतात, आहे की नाही. ते गुण पाहिजे करून घ्यायचं जर असेल तर. पण सांगितलेलं काम जमलं पाहिजे, ते कसं, ते तरी कसं जमलं पाहिजे? त्याला सुद्धा प्रज्ञा मेधा बुद्धी पाहिजे. वेरूळला बाबा असताना बाबांनी खुणवलं, ते डांगर घेऊन आलं, आहे की नाही. आम्ही एक जणाला खुणवलं, ते पाणी घेऊन आलं. ज्यावेळेस असं खुणवलं ते त्यावेळेस चहा घेऊन आलं.
समजलं पाहिजे ना. सांगितल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला समजत नसेल, काय उपयोग आहे त्या माणसाचा? जन्म आला ह्याला भूभार आहे तो, जमिनीला भूभार आहे. एक तर ज्ञान नाही, दुसरी गोष्ट स्वतःहून करावा असं उत्साह नाही, आणि तिसरी गोष्ट कोणी सांगितलं ते करायची सुद्धा इच्छा नाही. सुंदर लीळा आहे बा. मग आपण याच्यामध्ये कुठे बसतो हे ज्यांनी त्यांनी ठरवायचंय. आहे की नाही? लीळा खूप सुंदर आहे, लक्ष देऊन ऐका फक्त. नंतर उठल्यानंतर दंड घाला जाऊन. मी दरवेळेस तुम्हाला सांगत असतो की आपण लीळा घेतो, दंड घालून बसलं पाहिजे, दंड घालून उठलं पाहिजे. स्वामींचा मुक्काम मायगावला असतो. नवगाव, मायगाव, पांचाळेश्वर वगैरे ही, अजून कोण अंगलगव्हाण, अजून कोणकोणते गाव इथं, हिरडपुरी, बळेग्राम वगैरे, गांधारी वगैरे या परिसरात स्वामींचा मुक्काम असतो. मध्याने रात्री गोसावी आसी पौड झाला. मध्याने रात्री स्वामींना पौड झाला. स्वामी रायंगणामध्ये पटांगणामध्ये आले. आल्यानंतर येत कवनगा जागली असती. अवधूत उठिले, दंडवते घातली, श्रीचरणा लागले जी जी मी असे. स्वामी थोडस पुढे गेले, गुंफेच्या जवळ गेले आणि गेल्यानंतर येत कवनगा जागली असती. स्वामी म्हणतात इथं कोण आहे? अवधूत म्हणतो जी जी ब्राह्मण ब्राह्मणी, ब्राह्मण ब्राह्मणी म्हटले इथं सगळे. ब्राह्मण आणि ब्राह्मणी नाही बरं का, ब्राह्मण ब्राह्मण सगळे ब्राह्मण झोपलेले म्हटले. स्वामी म्हणतात जा त्याशी बोलवा, बोलून घेऊन या म्हटले त्यांना. इंद्रभट्ट आले, मार्तंड आले, रात्रीचा वेळ आहे. त्यावेळेस स्वामी इंद्रभट्टाला म्हणतात, इंद्रिया येथून कवना ठाया पाठवी जेल तरी जाल जाल का? स्वामी म्हणतात इंद्रिया आम्ही जर एवढ्या रात्री जर तुम्हाला कोण कुठं पाठवलं तर तुम्ही जाल? जी जी गोसावी एवढ्या वेळा के पाठवी ती. जी जी एवढ्या वेळा रात्री आम्हाला कशाला पाठवतील? एवढ्या रात्री आम्हाला कशाला पाठवतील? आणि एवढ्या रात्री मी जाईल तरी कशाला? स्वामी म्हणतात हा ही नव्हे, डिलीट, हा ही नाही.
मार्तंडाला स्वामी म्हणतात, मार्तंडा एवढ्या वेळा कवना ठाया पाठवी जेल तरी जाल का? जी जी गोसावी पाठवी ती तरी का नवचे? तुम्ही पाठवल्यानंतर आम्ही का जाणार नाही? पाठवल्यानंतर बरं का, शब्दाकडे लक्ष द्या, म्हणजे उत्साह नाही. तुम्ही सांगाल तर जाऊ, पाठवलं तर जाऊ, एरवी नाही, म्हणजे उत्साह नाही. स्वामी म्हणतात हा ही नव्हे दिली. स्वामी आडापाशी गेले. आड पूर्वीच्या काळामध्ये आड वाचायचा, विहीर आड, आड छोटासा असतो. आडाजवळ उभे राहिले. उभे राहिल्यानंतर दोन लिंब होते समोर, आणि दोन लिंब असताना त्या लीळेचं नाव असं आहे, अनुचर प्रक्षाकरणी पिंगळे प्रशंसा. क्या बात आहे, अनुचर प्रक्षाकरणी पिंगळे प्रशंसा. त्याचं विश्लेषण आपण नंतर करू. स्वामी त्या आडाजवळ गेले आणि आडाजवळ गेल्यानंतर दोन लिंबाची झाडं होती आणि दोन लिंबाच्या झाडावर पक्षी बसलेले होते, पिंगळे. स्वामी तिथे गेले आणि गेल्यानंतर म्हणतात, एक कवनगा जागली असती. पिंगळे गजबुजून उठिले, एर झाडावनी एर झाडावरी जाऊनी बैसले. स्वामी म्हणतात, हा होय, तुम्हा पसीवरी पिंगळे चांग, तुमच्यापेक्षा सुद्धा पिंगळे चांगले आहेत. का बरं? तुम्ही फक्त सांगाच, आम्ही जायला तयार आहोत, अटेन्शन आहोत. आता इथं किती व्यक्ती आहेत? अवधूत, इंद्रभट्ट, मार्तंड आणि चौथे, चौथं कोण आहे? पिंगळे. या चार पैकी परमेश्वराच्या प्रवृत्तीला विषय कोण झाले? पिंगळे झाले, आहे की नाही? म्हणून एक सुभाषित कारणा म्हटलेलं आहे, उठा, जागे व्हा, रांगायला लागा, चालायला लागा, पळता पळता ध्येय सिद्धी होईपर्यंत थांबवू नका.
आपण जागे आहोत का? आपण रांगायला लागलोत का? आपण चालायला लागलोत का? आपण पळायला लागलोत का? ध्येय सिद्धी होईपर्यंत थांबणार आहे की नाही? थकलो का? कुठं मध्ये स्टॉप झालोय का? सेवा करत असताना आपण कोणत्या स्टेपला आहोत? अवधूत कोणत्या स्टेपला आहे? लिहिल्यावरून नाही लक्षात आलं तुमच्या? नाही लक्षात आलं? अवधूत कोणत्या स्टेपला आहे? शिंदे साहेब सांगा. स्वामी काय म्हटले? बाय कर भाऊ. जी जी मी असे उठला, दंड घातला श्रीचरणला, जागा आहे. अवधूत कसा आहे? जागा आहे. मार्तंड कसा आहे? इंद्रभट्ट कसे आहे? जागेही नाही, रांगायला सुद्धा लागलेले. पहिलेच इंद्रभट्ट भित्रे, एवढ्या रात्री मला कशाला पाठवतील स्वामी? तुम्ही तरी मला कशाला पाठवसाल एवढ्या रात्री, आणि मी तरी कशाला जाईल? म्हणजे करायची इच्छा नाही, आहे की नाही? हे रांगायला सुद्धा लागलेलं नाही. जे सांगतोय व्यक्ती ते करण्याची इच्छा सुद्धा नाही, मुळीतच नाही. मार्तंड बघितला, मार्तंड कसा आहे त्या प्रोसिजर तेवढ्या लिहिण्यापुरता बरं का, कसं आहे? उत्साह नाही, करावा अशी उत्साह नाही. कोणतीही गोष्ट जर तुम्हाला करायची असेल, पहिलं जीवनामध्ये तुमच्या उत्साह पाहिजे. काय पाहिजे? अरे एवढं स्वयंपाक करा, जाऊ दे. अरे एवढं झाडून घे ना, जाऊ दे, काल तर झाडलं होतं, काल तर झाडलं होतं, आहे की नाही? अरे एवढं हे कर ना, जा तुम्हाला येऊन जाऊन तेच, आहे की नाही? उत्साह नाही जीवनामध्ये, आहे की नाही? मान मिळण्याची आशा दुरापास्त झाली म्हणजे माणूस निराश होतो. आणि निराशाचा परिणाम निरुत्साहामध्ये होतो, आणि निरुत्साहाचा परिणाम चिंतेमध्ये होतो, आणि चिंतेचा परिणाम म्हणजे माणसाचं मन आणि शरीर रोगीट बनतं. लिंक लक्षात आली तुमच्या?
माणसाच्या जीवनातला उत्साह कमी झाला, कशामुळे कमी होतो? मान मिळण्याची आशा दुरापास्त झाली, म्हणजे माणूस निराश होतो आणि त्या निराशाचा परिणाम निरुत्साहामध्ये होतो आणि निरुत्साहाचा परिणाम चिंतेमध्ये होतो. चिंता आणि चित्ता फारसा फरक नाही, एक आयुष्यभर चालते, एक शेवटी चालते. आपल्याला का मारत नाही बाबा कोणी, आपल्याला का बरं काही हे करत नाही, अरे तू काही कामाचाच नाही ना, काही कामाचं आहे का? तुला मान सन्मान भेटेल केव्हा भेटेल? काही कार्य असेल तर ना, काही कार्यच नसेल तर चिंता, आणि चिंता से घटे चतुराई. मन आणि शरीर तिचं रोगीट बनतं. मन कसं रोगीट बनतं? सारखे विचार करत होते, काव काय झालं दिसत नाही का, काव काय करता दाढी करतो, काव कुठे चालले भाषणात चाललो, सरळ कधीच बोलणार नाही. म्हणून आम्ही त्याला गमतीने म्हणत असतो, तब्येत तर ठीक आहे ना. मन शरीर रोगीट बनलेले आहे, मन हे रोगीट बनलेले आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये कोणतीही सेवा करायची असेल तर उत्साह महत्वाचा आहे. तुम्ही कंपनीमध्ये काम जरी करायचं असेल, ड्युटी जरी करायचं असेल तर तुमच्या जीवनामध्ये उत्साह महत्वाचा आहे. करू ना, राहू ना, होईल ना, पाहू ना, संपला विषय त्याचा, काही कामाचं नाही, आहे की नाही. हे डोई जड भुई जड झालेले व्यक्ती आहे, हे समाजाला भुईजड आहे, सगळ्या त्याला भुईजड आहे, आहे की नाही. म्हणून अनुचर प्रक्षा करणी, अनुचर, अनुचर म्हणजे परमेश्वराचा असलेला अनुचर. अणु इतकाही मी परमेश्वरा तुझ्या समोर मी अणु इतकाही नाही, क्षुल्लक आहे, याच्यामध्ये लीनता आहे, नम्रता आहे. प्रक्षा करणी, परीक्षा, परीक्षा केव्हा घेतली जाते? एक सुभाषितकारानं खूप सुंदर म्हटलेले बरं का, जिंदगी की पाठशाला में, स्कूल की पाठशाला में पहले पढ़ाया जाता है, बाद में परीक्षा ली जाती है. आता इकडे उलट आहे बरं का, जिंदगी की पाठशाला में पहले परीक्षा होती, बाद में पूछा जाता है क्या सीखा. घर पाव बांधून लग्न पाव करून, घर बांधल्यानंतर विचारलं होतं कसं काय रे भाऊ घर, अरे काही खरं नाही रे बाबा, हे मिस्त्रीचं काही खरं नाही, पळत ते पळून जाते, पैसे घेते पळून जाते, काही खरं नाही. जिंदगी की पाठशाला में पहले परीक्षा होती है कि नहीं, बाद में पूछा जाता है एक्सपीरियंस, अनुभव, क्या सीखा.
इथं स्वामींनी परीक्षा घेतली. आपण जिंदगीच्या पाठशाळेमध्ये सुद्धा उत्तीर्ण होत नाही, आध्यात्मिक परीक्षेमध्ये सुद्धा उत्तीर्ण होत नाही. आता दत्त जयंती आलेली, सगळे अटेन्शन पाहिजे. काय सेवा आहे मला, समोर दिसलं कचरा पडलं लगेच उचलून घेणे. तुमच्या इथे एक कचरा सुद्धा साफ राहिला नाही पाहिजे, असा एकही कचरा दिसला नाही पाहिजे. नाही तर कुठे पुड्या पडलेल्याच आहे, तर कुठे तंबाखूच्या पुड्या पडलेल्या आहेत, कुठे काहीच काय. अरे इथं तंबाखू खाणारे काय कोणी? आम्ही सकाळच्या पण मॉर्निंग वॉकला फिरायला जातो, पुड्या पाड्या सगळ्या बाजूला करतो त्या मार्केट कमिटीच्या. ते आमचे महात्मे म्हणतात तुम्हाला काही इथं पंगत बसवायची का? बरं आहे का बाबा आता काय, अरे सेवा आम्ही करू राहिलो, आम्हाला बरं दिसत नाही म्हणून आम्ही करू, पंगत बसवायची का म्हणजे. कचरा जीवनातला कोणताच चांगला नाही, बाह्य कचराही चांगला नाही आणि आंतर कचराही. त्याच्यावरून तुमचं घराचे अंगण, घराची कळा काय कोण सांगत असतं? हा, कोण सांगत असतं? हे की नाही? तेवढी आपल्या तत्परता पाहिजे. म्हणून अनुचर प्रक्षा करणे पिंगळे प्रशंसा. स्वामींनी प्रशंसा कुणाची केली? कुणाची केली? एका वाक्यात उत्तरे द्या. पिंगळेंची केली. कोणता गुण होता त्यांच्या ठिकाणी म्हणून स्वामींनी प्रशंसा केली? क्या बात आहे. अजून उत्साह होता. तुम्ही सांगाच फक्त, आम्ही तयार आहोत. असे काही आमचे शिष्य आहेत तिथं, आहे की नाही? अटेन्शन असतात, आहे की नाही? जाधवडीला पाहतो मी, बाबा निघाल्याबरोबर चप्पल हे ते सगळे ते मिलिटरी तिथं, ते गुण आहे तिथलं. आमच्या इकडं लवकर चहा आणा म्हटलं तर कुणी आणत नाही लवकर. आता काय करावं त्यांना, घातल्या पाण्यानं कुठे गंगा वाहत असते का? बरं किती सांगा काय फरक पडत नसतो, आहे की नाही? कारण ते मुळातच पाहिजे, आहे की नाही? आहे की नाही? मुळातच पाहिजे सगळं. कोणतीही गोष्ट करण्यामध्ये तुम्हाला उत्साह पाहिजे, तत्परता पाहिजे, आणि ज्या काळीचा ज्या वेळीचा जो प्रसंग त्या वेळेला तेच केलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही जागेवर असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही कुठं असायला पाहिजे? म्हणून आम्ही म्हणतो ठिकाणावर तर आहे ना, जायले केस जायले आपण म्हणतो ना, जायले आहे की नाही? जागेवर नसतं ते. व्यवस्थित क्रिया जर करत नसेल कोणती, आहे की नाही? वाढायचं तर भरपूरच वाढून द्यायचं, आहे की नाही? वर थोबाड करून चालायचं, पाण्यालाच लात मारायची, सेवा करायची ती पण व्यवस्थित नाही करायची, आहे की नाही?
करायचं चुकारपणा करायचा, सांगितलं तर तिकडंच जायचं निघून, आहे की नाही, तिकडंच बसायचं गप्पा मारीत, ते बसला हात धरून इकडं पाण्या वाचून, आहे की नाही. हे असं नाही पाहिजे. कोणतीही गोष्ट करायची ती व्यवस्थितपणे झाली पाहिजे, समोरच्याला जशी अपेक्षित आहे तशी झाली पाहिजे. लक्ष द्या बरं का, समोरच्याला जशी अपेक्षित आहे तशी झाली पाहिजे, समोरचा प्रसन्न होईल, योग्य वाटेल तशी झाली पाहिजे. यासाठी काय पाहिजे? स्नेह. तहान लागली लगेच पाणी देणार, स्नेह असेल त्यामुळे. स्नेह नसेल नाही, मराना तिकडं काय फरक पडतो, हे की नाही. म्हणून आजच्या लीळेमध्ये एवढंच. परब्रह्म परमेश्वर अर्थात झालं. भगवान श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपेने संपन्न होत असलेला हा कार्यक्रम, जसं ज्ञानेश्वरांनी म्हटलेले एक तरी ओवी अनुभवावी, तसं एक तरी लीळा आपण अनुभवली पाहिजे. नुसती अनुभवायचीच नाही, मेंदूमध्येच आपण साठवायची नाही, प्रॅक्टिकली तिचा अनुभव आपण जीवनामध्ये घेतला पाहिजे. अनुभव तो आपल्या जीवनामध्ये उतरवला पाहिजे. आणि स्वामींना जे अपेक्षित आहे ते आपल्या आचारा विचारामध्ये आलं पाहिजे. या लीलेवरून हे सिद्ध होतं की आपल्या जीवनामध्ये उत्साह पाहिजे, सेवा करण्यासाठी तत्परता पाहिजे, आणि ती जर असेल तर परमेश्वर सुद्धा काय होतो? प्रसन्न होतो. ती प्रसन्नता आपण सर्वांनी मिळवावी ही ईश्वरचरणी सद्भावना व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. नमो चक्रधरा नमो योगेश्वरा.
जीवन व्हावे मंगल मंगल हृदयावे.
यावे घरा. नमो चक्रधरा नमो योगेश्वरा.
नमो चक्रधरा नमो योगेश्वरा.
ज्ञानाचे करण्या मंथन, अंतरात हो तुझेच चिंतन.
अंतरात हो तुझेच चिंतन,
भक्तीने उद्धार करा.
भक्तीने उद्धार करा.
चक्रधरा नमो योगेश्वरा.
नमो चक्रधरा नमो योगेश्वरा.
चक्रधरा नमो योगेश्वरा.
नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. रे महाराज श्री गोविंद प्रभु महाराज सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. तुमचा जय जयकार असो, तुमचा जय जयकार असो. दंडवत प्रणाम.